आता पेशंट आले, तिला 1.5 महिना झाले प्रेग्नेन्सीला आणि आता PV bleeding होतीये त्यांना. मग आता ही कंटिन्यू होऊ शकते का प्रेग्नेन्सी?
बघ, आता इतक्या लवकर जर तिला ब्लिडिंग सुरू झाला, तर हिला 1.5 महिना झालाय, आपण तिला पोटात दुखतंय आणि तिचा जो ब्लिडिंग आहे ते ब्राऊन कलरचं ब्लिडिंग आहे.
हम्म. हम्म.
तर ब्राऊन कलरचं ब्लिडिंग होणं म्हणजे तसं चांगलं नाही आहे, ते ब्लायटेड ओव्हम असल्याचं लक्षण असू शकतं. आपण तिची सोनोग्राफी केली तर एकदम छोटी 5 वीक्सची सॅक दिसते, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता कमी आहे.
हम्म.
आता तिला जर ब्लिडिंग होत असेल तरी आपण काही, तिची खूप इच्छा आहे की प्रेग्नन्सी कंटिन्यू करायची, तर आपण तिला काही मेडिसिन चालू करू. जर 1 वीकमध्ये आपल्याला जर फरक दिसला की म्हणजे ग्रोथ होते आहे, सॅक साईज वाढतोय किंवा हार्टबीट्स आले, फिटल पोल आला, तर ती कंटिन्यू होण्याची शक्यता असते. पण जेव्हा केव्हा इतक्या लवकर ब्लिडिंग होतं त्यावेळेला तो गर्भ पडण्याची शक्यता जास्त असते.
हम्म.
आणि हे जे असतात ते नॅचरल स्पॉन्टेनियस अबॉर्शन असतात.
हम्म. हां.
आपण एरवी कसं म्हणतो की झाडावर जसं कच्चं किंवा खराब फळ पडून जातं, तसं निसर्ग काय करतो, हे जे अर्ली अबॉर्शन असतात त्याच्यामध्ये बरेचसे क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी असतात, म्हणजे ट्रायसोमी 21 खूप बाळांमध्ये असतं आणि निसर्ग असे खराब बाळं पाडून टाकतो, म्हणजे अबॉर्शन नॅचरली होतं ते.
हम्म. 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 होऊन जातं. हम्म.
आणि ते एका दृष्टीने चांगलंच आहे ना, पुढे जाऊन प्रॉब्लेम होण्यापेक्षा निसर्ग तर तिथंच गर्भ अबॉर्ट करतो.
हम्म.